नमस्कार मित्रांनो, ज्यांचं कोणाचं व्हेंडर सिलेक्शन व्हायचं बाकी होतं त्यांच्यासाठी एक आता आनंदाची बातमी आहे. तर व्हेंडर सिलेक्शन कधी येणार आहे किंवा कंपन्या कधी ॲड होणार आहेत आणि किती कंपन्या ॲड होणार आहेत याची तारीख देखील आता डिसाईड झालेली किंवा ठरलेली आहे. तर ती तारीख काय असणार आहे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तारीख, टाईम आणि डेट हे पूर्णपणे तुम्हाला सांगितले जाईल नेमकं ह्या ह्या तारखेला होतील. आपण याआधी देखील सांगितलं होतं पंधरा फेब्रुवारी किंवा सोळा फेब्रुवारीला कंपन्या ॲड होणार आहेत आणि पंधरा फेब्रुवारीला दुपारी काही ठिकाणामध्ये कंपन्या ॲड देखील झालेल्या आणि काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी व्हेंडर सिलेक्शन करून बी घेतलं आणि त्यांना सोलर देखील त्या ठिकाणी आलं. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नेमकं पुढच्या कोणत्या तारखेला कंपन्या हे ॲड होतील आणि किती कंपन्या ॲड होणार आहेत आणि किती वाजता होणार आहेत हे देखील तुम्हाला सांगितलं जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर काही तुम्हाला या व्यतिरिक्त कमेंट असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याविषयी देखील आम्ही उत्तर वगैरे देण्याचा प्रयत्न हे वारंवार करत असतो. तर आता एक तारीख खूप महत्त्वाची आलेली आहे आणि दुपारी त्या तारखेला तुम्हाला दोन वाजेपर्यंत किंवा दोन ते पाच या दरम्यान त्या ठिकाणी तीन कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे. तर त्या ठिकाणी परभणी, जालना, बीड, लातूर, उदगीर आणि वर जर बघितलं तर अहिल्यानगर असे एक चार पाच शहरामध्ये जवळपास तीन कंपन्या, दोन ते तीन कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे. तर ती तारीख कधी आहे, नेमकं फेब्रुवारीमध्ये भेटणार का मार्च एंडिंगला भेटणार? भरपूर साऱ्या यूट्यूबर म्हणत होते की मार्च एंडिंगला सोलर कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे, परंतु आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की पंधरा फेब्रुवारीला होण्याची शक्यता आहे आणि सांगितलं होतं. परंतु काही शेतकऱ्यांनी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये म्हणले की तुम्ही काही सांगता, माहिती खोटी देता, हे करता, पण कंपनी ॲड झाली आणि त्यांनी त्यांनी देखील सांगितलं की भैया तुम्ही जी माहिती देता ती एकदम बरोबरच देता आणि आता देखील जी माहिती घेऊन आलो ती देखील बरोबरच घेऊन आलो आहेत. आम्ही काही खोटी माहिती वगैरे देण्याचा प्रयत्न करत नाहीत किंवा आम्हाला त्यामध्ये काही फायदा भेटत नाही. फक्त शेतकऱ्यांना वारंवार अपडेट देण्याचं काम हे आम्ही करत असतो. तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तुम्हाला तीन ते दुपारी दोन ते पाच या टायमिंगपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी तीन कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे आणि त्या तीन कंपन्या कोणत्या असणार आहेत हे तर काही सध्या अपडेट आलेलं नाही, नवीनच कंपन्या असणार आहेत. त्यामुळे तुम्ही रिसर्च मारूनच त्या ठिकाणी कंपनी निवडते वेळेस त्या कंपनीवर बघा, तुम्ही एकदा रिसर्च मारा, आसपास कोणी कंपनी बसवली आहे का आणि त्यानुसार तुम्ही ती कंपनी निवडू शकता. कारण आता दुसऱ्या कंपनीला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि त्या कारणामुळे तुम्हाला ती कंपनी ही आता निवडायला लागणार आहे. तर तुम्ही एकदा तुमच्या रिसर्चनुसार तुम्ही बघू शकता आसपास कंपनी ती कशी चालते, काय होतं आहे, त्यानुसार तुम्ही ती कंपनी निवडा आणि निवडल्यानंतर तुमचं व्हेंडर सिलेक्शन झाल्यानंतर एक आठ ते दहा दिवसाच्या कालावधीनंतर तुम्हाला त्या ठिकाणी इन्स्टॉलेशनला ते पंप वगैरे पाठवून दिलं जाईल आणि नंतर तुमचं इन्स्टॉलेशन वगैरे केलं जाईल. तर कंपनीचे माणसं येऊनच इन्स्टॉलेशन वगैरे करून देतील. तर अशा प्रकारचं हे अपडेट होतं. पंचवीस तारीख लक्षात ठेवा. तरी देखील मी नंतर एखादा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे तुमच्या लक्षात राहत चलेल. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तीन ते पाच या तारखे दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी व्हेंडर हे ॲड होण्याची दाट शक्यता आहे. आणि जर काही या व्यतिरिक्त कमेंट असतील खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी देखील मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हे करत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.